आपण पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळानंतर आता पंतप्रधान NARENDRA MODI हे सुद्धा सोलापूरमध्ये येत आहेत आणि याच मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री शिंदे हे सोलापूरमध्ये दाखल होत आहेत. ही थेट दृश्य आपण सध्या साम टीव्हीवर पाहतोय. त्यांचं हेलिकॉप्टर हे थोड्याच वेळामध्ये आता सोलापूरमध्ये लँड होत आहे. आजच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमामुळे मुख्यमंत्री शिंदे हे सोलापूरमध्ये दाखल होत आहेत आणि मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं सोलापूरकर इथे सभास्थळी दाखल झालेले आहेत.
सोबत ठेवायचा आहे, इतर कुठल्याही वस्तू अलाउड केल्या जाणार नाही.
अतिशय जल्लोषामध्ये मुख्यमंत्र्यांचंही स्वागत केलं जाणार आहे आणि पंतप्रधान यांच्या आजच्या या सोलापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा इथे तैनात करण्यात आला आहे.
फोर व्हीलर मध्ये थांबू नका, पार्किंग मध्ये घाला.
हजारोंच्या संख्येनं लाभार्थी हे सभास्थळी येत आहेत. तर आपण या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडनं. सूरज, आपण सध्या पाहतोय की मुख्यमंत्री शिंदे हे सोलापूरमध्ये दाखल होत आहेत. आजच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कशी तयारी करण्यात आलेली आहे, काय सध्याचं वातावरण आहे?
चारचाकी वाहनांना विनंती आहे की पार्किंग व्यवस्थित करायचे, कोणी वेडीवाकडी वाहने लावणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सर्वांनी पोलिसांना सहकार्य करायचं आहे. 2253 रिक्षा, 2253 रिक्षा,
तर आपण पाहतोय की मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त तैनात झालेला आहे आणि मुख्यमंत्री शिंदे हे आता सोलापूरमध्ये दाखल होत आहेत.
पटकन रिक्षा काढून घ्यायची रिक्षा.
हजारोंच्या संख्येनं खरं तर सोलापूरकर लाभार्थी हे सभास्थळी हे दाखल झालेले आहेत. सगळीकडेच मोदींच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुद्धा करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. तर आपण सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं पुन्हा एकदा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सूरज, आपण सोलापूरमध्ये आहात आणि मुख्यमंत्री शिंदे हे आता सभास्थळी दाखल होत आहेत, सोलापूरमध्ये दाखल होत आहेत. कशा पद्धतीचं सध्या तिकडे वातावरण आहे?
1222 रिक्षा क्रमांक.
नक्कीच जर का पाहायला गेलं तर पंतप्रधान NARENDRA MODI हे आता सोलापूरमध्ये थोड्याच वेळात दाखल होणार आहेत. 15,000 सदनिकांचा इकडे जो प्रकल्प केला गेलेला आहे त्याचं उद्घाटन पंतप्रधान NARENDRA MODI यांच्या हस्ते होणार आहे. असंघटित कामगारांसाठी हे जे काही प्रकल्प उभे केले आहेत त्यांच्याच उद्घाटनासाठी पंतप्रधान NARENDRA MODI आता थोड्याच वेळात सोलापूरमध्ये दाखल होणार आहेत.
सर्व नागरिकांना विनंती आहे, आतमध्ये फक्त मोबाईल नेण्यास परवानगी आहे,
आम्ही तुला दाखवू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी आता सदनिकांचं इकडे एकंदरीत त्या सदनिका जो प्रकल्प आहे तो उभारला गेलेला आहे.
कोणीही बॅग पर्स वगैरे आतमध्ये न्यायची नाही.
मोठ्या प्रमाणात नागरिक इथे या ठिकाणी येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील सोलापुरात दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा चोख बंदोबस्त इकडे आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात पंतप्रधान NARENDRA MODI जे आहेत सोलापूरमध्ये येणार आहेत.
सर्व नागरिकांना विनंती आहे, आतमध्ये फक्त मोबाईल नेण्यास परवानगी आहे, कोणी पर्स बॅग किंवा चीज वस्तू आतमध्ये न्यायची नाही.
थोड्याच वेळापूर्वी मंत्री अतुल सावे यांनी देखील माध्यमांशी प्रतिक्रिया देताना सांगितलं की आमचा जो विश्वास आहे तो देखील आता वाढलेला आहे, त्यामुळे आता आम्ही अनेक ग्रामीण भागामध्ये असे प्रकल्प करणार आहोत. सध्या सोलापूरमध्ये त्या प्रकल्पाचं उद्घाटन आता पंतप्रधान NARENDRA MODI यांच्या हस्ते होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी आता या सभे ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे.
वॅगनर गाडी
अनेक ठिकाणाहून नागरिक देखील येत आहेत, त्यामुळे पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
8646 वॅगनर गाडी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आगमन देखील झालेलं आहे. या ठिकाणी आता थोड्याच वेळात पंतप्रधान NARENDRA MODI हे देखील आता दाखल होणार आहेत. श्वेता.
अगदी खऱ्या अर्थानं थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान मोदी आता सोलापूरमध्ये दाखल होत आहेत. धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण ज्या पद्धतीनं या दृश्यांमध्ये पाहिलेलं आहे, पार्किंग व्यवस्था भव्य अशी करण्यात आलेली आहे आणि शेकडोंच्या संख्येनं लाभार्थी सोलापूरकर हे आता सभास्थळी दाखल होत आहेत. पंतप्रधान NARENDRA MODI यांचं मराठमोळ्या पद्धतीनं स्वागत सुद्धा केलं जात आहे. मराठी पगडी घालून त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि सोलापूरची सुप्रसिद्ध अशी सोलापूरची चादर सुद्धा त्यांना भेट म्हणून दिली जाणार आहे. त्यामुळे पंतप्रधान NARENDRA MODI यांच्या या सोलापूर दौऱ्याबद्दल सगळीकडेच उत्सुकता पाहायला मिळते. तर आपण पाहतोय पंतप्रधान NARENDRA MODI आज सोलापूर दौऱ्यावर येतात आणि या दौऱ्यामध्ये ते 30,000 घरांच्या गृहप्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत आणि त्यासोबतच इतरही विकास कामांचं उद्घाटन ते करतील. महाराष्ट्रामध्ये जून 2022 मध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीनंतर भाजपनं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन केलं होतं आणि तेव्हापासूनच आतापर्यंत पंतप्रधान NARENDRA MODI यांनी 8 वेळा महाराष्ट्राचा दौरा केलेला आहे. तर पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून मोदींच्या या दौऱ्याबद्दलची माहिती. नागपूर समृद्धी महामार्गाचं उद्घाटन केलं. डिसेंबर 2022 मध्ये वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. नागपूर मेट्रो पहिला टप्पा सुरू झाला आणि फेज 2 चा पाया सुद्धा घालण्यात आला. तर जानेवारी 2023 मध्ये मुंबईमध्ये अनेक प्रकल्पांची पायाभरणी झाली. विकास कामांचं उद्घाटन सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, पंतप्रधानांच्या हस्ते झालं. त्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये शिर्डी सोलापूर वंदे भारत ट्रेनचं लोकार्पण झालं. सांताक्रूज चेंबूर लिंक आणि कुरार अंडरपासचं उद्घाटन सुद्धा पंतप्रधान यांच्या हस्ते झालं. त्यानंतर ऑगस्ट 2023 मध्ये पुण्यामध्ये मोदींच्या कार्यक्रमामध्ये शरद पवार यांनी हजेरी लावली. पुणे मेट्रोला मोदींच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा ऊर्जा प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली. ऑक्टोबर 2023 मध्ये मुंबईतील आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या 141व्या सत्रामध्ये सुद्धा मोदी हे सहभागी झाले होते. 26 ऑक्टोबर 2023 मध्ये निळवंडे धरणाचं लोकार्पण करण्यात आलं. शिर्डीमध्ये मंदिरातील एसी वेटिंग रूमचं सुद्धा मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आणि 12 जानेवारी 2024ला नाशिकमध्ये काळाराम मंदिरामध्ये मोदींच्या हस्ते आरती झाली. राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन झालं आणि नवी मुंबईमध्ये अटल सेतूचं उद्घाटन झालं. आणि 19 जानेवारी 2024 सोलापूरमध्ये आज देशातील सर्वात मोठी कामगार वसाहतीचं लोकार्पण करणार आहेत. 15,000 घरांच्या गृहप्रकल्पांचं लोकार्पण आणि विविध विकास कामांचं उद्घाटन.